झालं. एकंदरीत पाहता काय असं वाटतं, विजयाचं काय वाटतं आपल्याला?
आज काँग्रेस पक्ष कार्यालय आणि आघाडी प्रचार कार्यालयाचं उद्घाटन झालं. अनेक लोक इथं तुम्ही बघतात, एक आनंदी उत्साही वातावरणामध्ये इथं आलेत आणि त्यातल्या दुग्ध शर्करा योग म्हणल्यासारखं माननीय आंबेडकर साहेबांनी नांदेड जिल्ह्याला पाठिंबा दिला, त्यामुळं अति आनंद झाला आणि ही जागा निश्चित आज आम्हाला आमच्या पारड्यामध्ये आमच्या कार्यकर्त्याच्या जोरावर हे पडणार आहे आणि ही निवडणूक सर्वसामान्य कार्यकर्त्याच्या जोरावर मी तो उभा टाकलेला.
हे समोर तुमच्या भाजपचा उमेदवार आहे, ही लढाई कशी वाटते तुम्हाला?
साहेब, एक चर्चा आहे.
नाही, भाजप आता प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्याला उभा टाकण्याचा अधिकार आहे. भाजप राहू द्या, आणखी कुठल्या पक्षाचं राहू द्या, आम्ही आमच्या पक्षाचं या ठिकाणी उमेदवार म्हणून आहोत. आता त्यांच्याविषयी लोकं ठरवतील काय करायचं ते.
आपण सरपंच पदापासून आता खासदारकीचं निवडणूक लढवतात, काय बदल दिसतात आपल्याला या निवडणुकीमध्ये, काय वाटतं?
नाही, आता सरपंच पद मी जवळपास गावामध्ये 15 वर्षे केलं, जिल्हा परिषद सदस्य दोनदा भोगलो, 16 वर्षे आमदारकी केली आणि आज आता लोकसभेला उमेदवारी पक्षाच्या माध्यमातून मला या मिळाली, उमेदवार म्हणून तो उभा आहे. आता ह्या कार्यकारिणीमध्ये मागच्या जवळपास 80ला मी सरपंच होतो आणि आज 2023-24 चालू आहे, त्याच्यामुळं अनेक बदल आपल्याला या काम करत असताना दिसून येतात.
साहेब, आपल्या उमेदवारी संदर्भात आपण उमेदवारी मागे घेणार आहोत अशा चर्चा आहे.
हा, ही अफवा आहे.
काय काय?
मी माझा फॉर्म निश्चित भरणार आहे, मीच उमेदवार म्हणून. मी एक डम्मी फॉर्म म्हणून असावा, आपण जे दक्षता घेतो त्यामुळं मी माझ्या मुलाचा, इतराला न करता मी माझ्या मुलाचाच फॉर्म, डम्मी फॉर्म त्या ठिकाणी दाखल करणार आहे.
धनशक्ती विरुद्ध जनशक्ती असा संघर्ष होणार.
हो, आज समोरचे धनदांडगे आहेत, आज सर्वसामान्य गरीब माणूस माझ्या पाठीशी आहे, म्हणून ही लढाई धनशक्ती विरुद्ध सर्वसामान्य कार्यकर्त्याची आहे.
सर, हिंदी में बताइए.
आत्ताच कार्यक्रम चालू असताना माननीय बाळासाहेब आंबेडकर यांनी वंचितची घोषणा नांदेड जिल्ह्याच्या उमेदवाराला देण्यात येईल अशी घोषणा केली, त्यामुळं आनंदित एकदम वातावरण झालेलं आहे. सर्व कार्यकर्त्याच्या चेहऱ्यावर एक आनंदाचं वातावरण निर्माण झालेलं आहे.
चला, हिंदी घे, हिंदी घे.